श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपली शाकंभरी नवरात्र जी आहे ती चालू झालेली आहे, त्याची सुरुवात आपली झालेली आहे आणि शाकंभरी नवरात्र ही 7 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत चालणार आहे. तसेच तुम्हाला सांगेल की जेवढ्या प्रकारे शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र महत्त्वाची असते, त्याच प्रकारे शाकंभरी नवरात्र जी असते त्याला देखील महत्त्व दिलं जातं आणि आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप अतिशय प्रभावी ठरत असतं. या कालावधीमध्ये आपण जी काही सेवा करत असतो ती आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण होत असते. भलेही तुमची कुलदेवी कुठलीही असू द्यात, पण मात्र या नवरात्रीमध्ये आपण जी काही सेवा करत असतो ती करणं, कुलदेवीची सेवा करणं गरजेचं ठरत असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, तसेच अडीअडचणी येत असतात आणि बरेचसे प्रॉब्लेम येत असतात. अगदी प्रत्येकाच्या आयुष्यात सांसारिक माणसं जे असतात त्याच्या प्रत्येकाच्या माझ्यापासून तुमच्यापर्यंत अडीअडचणी येत असतात आणि आपण प्रत्येक उपाय करत असतो, सेवा करत असतो, प्रत्येकाचा व्हिडिओ बघत असतो आणि त्या व्हिडिओ बघून आपल्याला देखील असं वाटत असतं की हा उपाय केल्यानंतर माझ्या अडचणी ज्या असतात त्या कमी व्हायला मदत होत असते. पण आपण जे काही करतो ते योग्य आहे का किंवा नाही हे आपण बघत नाही, फक्त व्हिडिओ बघितला आणि आपण सेवा मात्र सुरू करत असतो. आणि बऱ्याच वेळा मग आपण ही वस्तू घे, ती वस्तू घे, हा उपाय करत करत असं करत एकदा असा कंटाळतो की आपल्याला कितीही सेवा केली, कितीही उपाय केले किंवा कुठलीही वस्तू आपल्या देवघरात ठेवली, आपण हातात परिधान केली तरी देखील फरक जाणवत नाही. आपलं मन जे असतं ते तुटतं आणि आपण नाराज होतो. आपल्या मनामध्ये म्हणजे नकारात्मक असे विचार येत असतात. त्यामुळे मग आपण जो पैसा साठवलेला असतो तो जीव लावून ठेवावा. तसेच कुणी जे काही सांगितलं ते त्यामागे न पळता आपण काही घरच्या घरी असे उपाय करायचे आहेत. तर ही जी नवरात्र चालू आहे या नवरात्रीमध्ये आपल्याला घरच्या घरी आणि कमी पैशात म्हणा किंवा फुकट म्हणा आपल्याला साधा आणि सोपा असा उपाय करायचा आहे नवरात्रीमध्ये. मात्र ही सेवा दररोजच्या जीवनामध्ये अगदी वर्षभरसुद्धा तुम्ही केली तरी देखील चालेल, म्हणून तुम्ही वर्षभर देखील करू शकतात आणि अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने आपल्याला कुलदेवीची सेवा ही करायची आहे. तर नवरात्रामध्ये सुरुवात करा आणि अगदी दररोजच्या जीवनामध्ये आपला क्रम करून घ्या की आपल्याला दररोज ही सेवा करायचीच आहे. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न येईल की ताई, मी आमच्या घरात समजा स्त्री नाही आहे तर करू शकतो का? तर ही सेवा जी मी सांगणार आहे तर ही सेवा अगदी महिलांनी केली तरी चालेल, पुरुषांनी केली तरी चालेल, म्हातारे लोक असतील त्यांनी म्हणजेच आई वडिलांनी केली तरी देखील चालेल किंवा मुलाने मुलीने आपल्या घरातील कुटुंबासाठी केली तरी देखील चालेल. अगदी विधवा स्त्रियासुद्धा कमेंट्स करून विचारतात, प्रश्न विचारतात मला खाली की ताई मी ही सेवा करू का, तुम्हाला सांगू का? तर कुलदेवीची अशी सेवा असते. कुलदेवी म्हणजेच आपल्या कुळाची आई असते, आपली आई असते, तर आपण हक्काने ती सेवा करू शकतो. अगदी कुणीही विधवा स्त्री असो किंवा सौभाग्यवती असो, मुलगा असो, मुलगी असतो, तर ते सगळेच ही सेवा करू शकतात. आणि अगदी हक्काने आपण आईला सांगायचं आहे, जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल, जी काही समस्या असेल ते आपण आपल्या कुलदेवीसमोर मनापासून मांडायचे आहे. तर सेवा सांगायचं म्हणजेच काय, तर पहिला व्हिडिओ जो आपला झालेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, तर आपल्या घरामध्ये जी काही थोडी का असेना आपल्याला सेवा करायची, म्हणजेच काय तर अखंड दिवा प्रज्वलित करायचा होता. 7 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत नवरात्र चालणार आहे. तर नवरात्रीमध्ये तर साधी आणि सोपी सेवा म्हणजेच ती करायची आहे, मात्र त्यासाठी आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा होता. अखंड दिवा कसा प्रज्वलित करता हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला सांगेल की आपल्या देवघरामध्येच तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. आणि जी काही मी सेवा सांगणार आहे ती अगदी आपल्याला देवघरासमोर बसून आपण केली तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, आपण जी काही सेवा चालू करणार आहोत त्यासाठी तुम्हाला कुलस्वामिनीचं नाव घ्यायचं, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आणि आपला जो काही प्रॉब्लेम असेल, तुमच्या घरात जे काही प्रॉब्लेम असेल, वादविवाद असेल, नवरा बायकोचं जमत नाही आहे, मुलं ऐकत नाही, काहीही असू द्या, जी समस्या असेल ती समस्या कुलस्वामिनी आईला न डगमगता सांगायची आहे. कारण ते सगळे जाणत असतात, पण आपण सांगणं हे आपलं कर्तव्य असतं. आपण पूर्णपणे आपला मीपणा बाजूला ठेवून त्यांना शरण जायचं आहे आणि त्यांना आपल्याला आपलं जे काही प्रॉब्लेम असेल, पैशांविषयी असू द्या, आर्थिक अडचण असू द्या, तुमच्या घराविषयी काही वादविवाद चालू आहेत, कुठल्याही बाबतीत असू द्या, तर त्या कामासाठी किंवा त्या अडचणीसाठी किंवा आपल्या घरातील सगळ्यांच्या आयु आरोग्यासाठी तुम्ही आमच्या घरात वास करा, माझ्या कुटुंबावरती तुमचा कृपाआशीर्वाद राहू द्या, अशी प्रार्थना आपल्याला कुलस्वामिनीला करायची आहे. आता बऱ्याच महिला मागच्या वेळेस असं झालं की नवरात्र चालू झाली आणि ताई अखंड दिवा मी प्रज्वलित केला नाही, तर मी आता करू का? हे बघा, पहिल्या दिवसापासून कधीही नवरात्र असली तर अखंड दिवा हा प्रज्वलित करावा, पण मात्र तुम्ही केलाच नसेल, आता दुसरा तिसरा दिवस जर असला आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघितला तर मी आता करू का ताई, तर काही हरकत नाही. तुमची इच्छा जर असेल तर इच्छाशक्ती जर जिथे असते तिथे नक्कीच माता आपल्याकडून, आपली जगदंबा जी असते कुलस्वामिनी, ती सेवा करून घेत असतात. म्हणून तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला वाटलं की दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून की ताई मला अखंड दिवा प्रज्वलित करायचं विसरली किंवा राहून गेलं तर मी करू शकते का, तर नक्कीच तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला आता सेवा सांगणार आहे. तर आपण काय करायचं, दररोजच्या दररोज आपण सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल तसा वेळ ठरवा, तुमच्या वेळेनुसार सकाळी जमलं तरी देखील चालेल किंवा संध्याकाळी, दररोज आपण कुलस्वामिनी आईला नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी देखील चालेल. मात्र एक नैवेद्य असा मी तुम्हाला सांगणार आहे आणि मागे देखील मी हा व्हिडिओ बनवलेला होता, पण आता परत मी तुम्हाला सांगेल की तांबूल कसा बनवतात तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकतात. घरच्या घरी तांबूल आपल्याला बनवायचा आहे.
तांबूल बनवून घ्यायचा आहे आणि तो नैवेद्य आपल्याला कुलस्वामिनी आईला दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ आपण म्हणजे ठेवा आणि त्या वेळेत आपल्याला कुलस्वामिनीला नैवेद्य दाखवायचा आहे. कुलस्वामिनीला नैवेद्य दाखवत असताना तुमची इच्छा जी काही असेल ती बोलायची आहे आणि आपण नैवेद्य दाखवायचा आहे. ही सगळी सेवा करत असताना मात्र तुम्हाला एक सांगेल की आपण जी काही सेवा करत असतो, सेवा करत असताना आपल्या मनाचा भाव, आपल्या मनाचा विश्वास जो असतो तो पूर्णपणे पाहिजे. आपण पूर्णपणे कुलदेवीला शरण गेलं पाहिजे. आयुष्यात आपण जीवन जगत असताना आपला जन्म जसा होतो तसं कुलदेवी आपल्यासोबत असतात आणि तुम्हाला सांगेल कुलदेवीचा कृपाआशीर्वाद आणि पितरांचा कृपाआशीर्वाद जर आपल्या पाठीशी असला तर आपण जेव्हा गुरूंची सेवा मात्र करत असतो तर गुरुबळ देखील स्ट्रॉंग बनत असतं आणि आपल्याला या जगाच्या पाठीवर कुणीही थांबू शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल हा नैवेद्य आणि ही सेवा जर तुम्ही केली तर तुमची 100% जे काही अडचणी असतील त्या दूर व्हायला मदत होतील. पण मात्र तुम्हाला कुठलीही सेवा करत असताना तुम्हाला विश्वास ठेवून पूर्ण विश्वासाने मनापासून श्रद्धेने या सेवा करायच्या आहेत. आता हा नैवेद्य आपण ठेवत असतो तर आपण रात्रभर तो नैवेद्य असाच्या असा ठेवावा. दररोजच्या दररोज आपण सकाळी जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा तो नैवेद्य आपण उचलून घ्यायचा आणि तो नैवेद्य आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडा थोडा का असेना आपण थोडा थोडा तो ग्रहण करायचा आहे. नैवेद्य म्हणून ग्रहण करायचा आहे. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्याजवळ आहे या म्हणजे विश्वासाने आपण सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे. आणि खास करून तुम्हाला सांगेल, जर तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्याला थोडा का असेना तुम्ही तो नैवेद्य द्यायचा आहे. नक्कीच तुमच्या घरात हा जो नैवेद्य वाटला जाईल आणि खाल्ला जाईल त्यानंतर फरक जाणवेल. नंतर तुम्ही परत संध्याकाळी नैवेद्य ठेवायचं आहे, परत दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा हा नैवेद्य उचलायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये हा जो नैवेद्य आहे याचा जो उपाय बोलली मी किंवा ही सेवा बोलली ही कुलदेवीची करायची आहे. तसेच या नवरात्रीमध्ये जी काही नवरात्र चालणार आहे या नवरात्रीमध्ये रोज सकाळ संध्याकाळ किंवा एक वेळ तरी आपण आरती करायचा प्रयत्न करायचा आहे, कुलस्वामिनीचं स्मरण करायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच जेवढी सेवा होईल तेवढं करायचा प्रयत्न करायचा आहे. जसंच नवार्णव मंत्र जो आपला आहे तो एक माळ तरी जप करा, एक माळ नाही जमत तर 11 वेळा तरी स्मरण करावं कुलदेवीचं. या पद्धतीने आपल्याला थोडी का असेना सेवा आपल्याला अर्पण करायची आहे. आरती करत असताना आधी गणपती बाप्पांची आरती जी असते सुख करता दुःख हरता ही म्हणा, त्यानंतर तुम्हाला कुलदेवीची आरती येत असेल तर ती आरती म्हणावी, नसेलच तुम्हाला येत तर तुम्ही दुर्गे दुर्घटभारी जी आरती आहे आपली ती सुद्धा म्हणू शकतात. कुलदेवीला अर्पण करायची आहे. तुपाचं निरांजन लावून आपल्याला आरती एक वेळा तरी करा असं मी तुम्हाला आग्रह करून सांगेल. आणि या सेवांचा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट जो असतो तो तुम्हाला बघायला मिळेल.
तर या प्रकारे या शाकंभरी नवरात्रपासून ही सेवा तुम्ही चालू करू शकता. तसंच तुम्हाला सांगेल, या सेवेने तुमची जी अडचण असेल किंवा तुमच्या घरात जे काही घडत असेल, शुभ घडत नसेल किंवा अडीअडचणी असतील, भांडणं असतील किंवा आजारपण असेल, या गोष्टी बऱ्याच प्रकारे दूर व्हायला मदत होईल. मात्र तुम्हाला परत एकदा सांगेल, तुमचा पूर्ण भाव ठेवून पूर्ण मनाने तुम्हाला शरण जायचं आहे, पूर्ण विश्वासाने ही सेवा मात्र चालू करायची आहे. तुम्हाला जोपर्यंत रिझल्ट दिसतो तोपर्यंत तुम्ही ही सेवा करा आणि नंतर तुम्हाला नक्कीच कुलस्वामिनी ज्या आहेत त्या तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत. या प्रकारे आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. तुम्हाला उपवास करता येतील तर उपवास करा, नाही करता आलं तर तरी देखील चालेल. सात्विक भोजन घ्या. पौर्णिमेला कुलाचार, कुलधर्म जो असतो आपला तो करा. कारण आपण शारदीय नवरात्रमध्ये जर चैत्र नवरात्रमध्ये जर तुम्हाला जमलं नसेल, सुतक असेल, विटाळ असेल, तर आपण शाकंभरी नवरात्र जी चालू आहे तर या पौर्णिमेला आपण कुलाचार, कुलधर्म जो असतो तो करू शकतो आणि आईचा जय जयकार करू शकतो. तर या पद्धतीने छोटीशी सेवा जी आहे ती नक्कीच सगळ्यांनी करा असा आग्रह करून सांगेल. तुम्हाला नक्कीच कुलदेवी साथ देतील. सांगितलेली माहिती जी आहे ती जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.